काय सणासुदीचं गोड खाऊन कंटाळलाय? आजच करा चिकन मटनचा झणझणीत बेत. असो कोणताही प्रोग्रॅम, मसाला आणायचा फक्त उत्कृष्ट चवीच्या आपल्या स्वाद मसाले पलूस आणि विटामधूनच. आता महाराष्ट्रातच नाही तर जगभरात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. स्वाद मसाले, कराड तासगाव रोड, पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी, विटा. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट.
एन यू एल एम अंतर्गत नगरपरिषद हद्दीमध्ये महिला बचत गट सुरू करण्याची युवासेनेची नगरपरिषद मुख्याधिकाऱ्यांकडे मागणी. खाजगी बचत गटाचे सरासरी चोवीस टक्के ते अठ्ठावीस टक्के व्याजदर असल्याने महिला वर्गाची आर्थिक पिळवणूक थांबवण्यासाठी तत्काळ उपाययोजना म्हणून एन यू एल एम अंतर्गत पलूस नगर परिषद हद्दीमध्ये महिला बचत गट सुरू करण्याची युवासेनेच्या शिष्टमंडळाची पलूस नगर परिषदेच्या मुख्याधिकारी तथा प्रशासक श्रीमती निर्मला राशीनकर यांच्याकडे मागणी. पलूस नगर परिषद हद्दीमधील महिलांना स्वतःचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी त्याचबरोबर घरगुती कारणासाठी मोठ्या प्रमाणामध्ये खाजगी बचत गटाच्या माध्यमातून पैसे कर्ज स्वरूपामध्ये घ्यावे लागत असून त्यांचे सरासरी चोवीस टक्के ते अठ्ठावीस टक्के व्याजदर असल्याने त्यांना घरखर्च व व्याजाचे हप्ते भागवण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. त्यामुळे त्यांची मोठी दमणूक होताना दिसत आहे. व्याजाचे हप्ते वेळेत न फेडल्याने अतिरिक्त दंडाच्या स्वरूपात जादाचे पैसे भरावे लागत असून मोठ्या प्रमाणात आर्थिक पिळवणूक होत आहे. त्यामुळे अनेक संसार व कुटुंबे खाजगी बचत गटाच्या विळख्यात सापडून आर्थिक अडचणीत आली आहेत, अशा आशयाचे निवेदन देण्यात आले आहे. त्यावेळी मुख्याधिकारी श्रीमती राशीनकर यांचे लक्ष वेधताना शिष्टमंडळाने एन यू एल एम योजनेअंतर्गत ज्या पद्धतीने तासगाव नगर परिषद, विटा नगर परिषद, ईश्वरपूर नगर परिषद, आष्टा नगर परिषद, जत नगर परिषद यांच्या माध्यमातून ज्या पद्धतीने बचत गटाच्या माध्यमातून सरासरी सात टक्के व्याजदराने कर्ज स्वरूपामध्ये पैसे दिले जातात, त्याच पद्धतीने येत्या आठ दिवसात पलूस नगर परिषदेमध्ये बचत गटाच्या माध्यमातून सोयी सुविधा पुरवाव्यात अशी विनंती करीत तसे न झाल्यास जन आंदोलन उभारणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी युवासेना सांगली जिल्हा प्रमुख विनायक गोंदिल, तालुका प्रमुख मिलिंद शिंदे, शहर प्रमुख संदीप शिंदे, उपशहर प्रमुख सुनील कुंभार, अवजड वाहतूक सेना उपजिल्हा प्रमुख नितीन शिंदे, अनिल अवघडे, हरी कदम, आनंदा कांबळे, शिव आरोग्य सेना तालुका प्रमुख असलम नदाफ उपस्थित होते. तसेच निवेदनावरती अनेक महिलांनी स्वाक्षरी देत सदर मागणीस पाठिंबा दिल्याचे निदर्शनास येत आहे.